नागपूर जिल्ह्यातील कामठी तालुक्यातील कवठा गावात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. हिंदूंच्या गायी चोरून त्यांची हत्या करण्यात आली आहे. कवठा मसाळा ग्रामपंचायत हद्दीतून गुलमोहर नगर परिसरातून मयूर निघुट यांच्या गायी व वासराचे चोरीनंतर कत्तल करून तुकडे तुकडे करण्यात आले. एवढंच नाही तर त्या तुकड्यांचं वितरणही करण्यात आलं असल्याचा आरोप आहे. गावकऱ्यांच्या मते गेली अनेक वर्षे खसाळा, म्हसाळा, भिलगाव, खैरी परिसरातून गायी, म्हशी, बैल, वासरे चोरीला जात आहेत. यामुळे शेतकरी, दूध व्यावसायिक आणि शेतीवर उदरनिर्वाह करणाऱ्यांचे कुटुंबांचे प्रचंड नुकसान होत आहे. या प्रकरणात शाहरुख शेख याचे नाव आरोपी म्हणून पुढे आले आहे. ही घटना 19 ऑगस्ट 2025 रोजी संध्याकाळी उघडकीस आली. घटनेच्या ठिकाणी कोराडी आणि कपिलनगर पोलीस उपस्थितीत होते. मात्र गावकऱ्यांचा गंभीर आरोप आहे, पोलिसांनी कारवाई करण्याऐवजी तक्रारदारांचे फोटो काढले आणि इथे थांबू नका अशी धमकी देऊन निघून गेले. एवढेच नाही तर 18 ऑगस्ट रोजी 3 ऑटोतून गायी आणल्याची माहिती स्थानिकांनी दिली आहे. यामध्येच मयूर निघुट यांची गाय चोरी करून कत्तल केल्याचं समोर आलंय.